परिसर स्वच्छ करणारी सुद्धा बाईच असते. त्याच्यामुळे त्यांनी ठरवायचं आहे की प्रत्येकीने आपापला परिसर कसं स्वच्छ ठेवायचा, घरगुती स्वच्छतेपासून परिसर स्वच्छतेपर्यंत. आणि प्रत्येकाने आपापला परिसर स्वच्छ ठेवलं तर स्वच्छता अभियान राबवण्याची गरज आहे का? नाही. आपलं गाव कसं सुंदर होणार, बरोबर आहे की नाही? असं सुंदर आपल्याला गाव करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला आपल्यापासून त्याची सुरुवात करायची. घरगुती स्वच्छतेसाठी आपलं पाण्याचं पाण्यात आपण पाणी कुठे ठेवतो, कशा पद्धतीने पाणी ठेवतो आणि घरचं स्वयंपाक झाल्यानंतर आपण सावरण कसं करतो, आपलं घर कसं स्वच्छ ठेवतो. आणि ज्या घरातली बाई स्वच्छ असेल तर त्या घरातल्या मुलांना पण तसे स्वच्छतेचे संस्कार लागतात. नाहीतर आपण पण इकडचं काम करतो, तिकडे करतो, तेच पोर त्या पोराला खाऊ घालतो आणि ते आपण स्वतः खातो, मग त्या मुलाला पण ॲनिमलची सवय लागत नाही. तर अशा पद्धतीने ते स्वच्छता आपल्याला पाळायची आहे, इतर महिलांना पण सांगायची आहे आणि गाव स्वच्छतेसाठी पण आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचे आहेत. आणि परिसर स्वच्छतेवर पण आपल्याला सगळ्यांना भर द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे आपले बरेचसे आरोग्याचे प्रश्न पण सुटणार आहे. एक उदाहरण मी तुम्हाला सांगते की एका गावामध्ये एक स्वामी विवेकानंदांनी आपल्या पुस्तकामध्ये लिहून दिलेलं आहे, त्याच्या लेखामध्ये एक आहे, एक श्रीमंताचा मुलगा असतो. तो श्रीमंताचा मुलगा भर दुपारी उन्हाळ्यात पायात चप्पल न घालता बाहेर फिरायचा.